विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त जागेच्या उमेदवारीवरनं राष्ट्रवादी काँग्रेसमधली अंतर्गत नाराजी काल उघड झाली. rupali patil thombare आणि rupali chakankar यांच्यातला वाद आपण सगळ्यांनीच काल बघितला आणि हा वाद आता इतका टोकाला गेला की यामध्ये थेट प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांना उडी घ्यावी लागली. नेमकं काय घडलं, रुपाली चाकणकरांनी rupali patil thombare यांनी काय प्रतिक्रिया दिली आणि ही प्रतिक्रिया ऐन विधानसभेच्या तोंडावर येते आहे किंवा याच्यातला वाद आता उफाळून येऊ शकतो आणि त्याचा फटका हा पक्षाला बसू शकतो हे लक्षात येताच आता प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना यात उडी घ्यावी लागली. सोशल मीडियावरनं सुनील तटकरेंनी या दोन्ही महिला नेत्यांना चांगलीच समज दिली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. तर त्याचं झालं असं की विधान परिषदेच्या उमेदवारीबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांचं नाव चर्चेत आलं. मात्र यावरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या rupali patil thombare यांनी रोखठोक भूमिका मांडत चाकणकरांच्या उमेदवारीला विरोध केला. एका महिलेला किती पदं देणार असं सांगत त्यांनी थेट रुपाली चाकणकरांवर निशाणा साधला.
माझी जी फेसबुक पोस्ट आहे ते त्याची जी मागणी आहे मी पक्षाकडे केलेली आहे आणि ती मी पोस्ट केली. राहिला हा विषय राज्यपाल नियुक्त आमदारकीचा विषय कालपासून तुमच्याच माध्यमातून समोर आला की राज्यपाल नियुक्तीसाठीच्या ज्या काही 12 जागा आहेत, 6 भाजपकडे आहेत, 3 एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेकडे आहेत आणि 3 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे अजितदादांकडे आहेत. त्याचे जे 3 उमेदवार आहे, पहिला उमेदवार आनंद परांजपे भाऊ आहेत, त्याच्यानंतर मला वाटतं कांबळे म्हणून कोणतरी आहेत आणि rupali chakankar यांची निश्चिती अशी ती बातमी होती. ती बातमी पाहून आम्ही आमच्या पक्षाकडे विचारणा केली, त्या पक्षाने सांगितलं कोणतंही अधिकृत पत्र किंवा बातमी पक्षाने दिलेली नाही. म्हणजेच याचा अर्थ असा झाला की या बातम्या कोणीतरी पेरल्या आहेत. असो, त्या पेरल्यानंतर आम्ही आमच्या काल या बातम्या आल्यानंतर आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना म्हणजे अजितदादा असतील, प्रांत अध्यक्ष असतील यांच्याकडे त्या पोहोचवल्या. आणि याआधी सुद्धा आम्ही पक्षाला विनंती केली होती की दादा संविधानात्मक पद एक व्यक्ती एक पद अशा पद्धतीने करा. अनेक महिला माननीय अजितदादांकडे पाहून त्यांच्यासोबत आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा न्याय मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मी स्वतः राज्यपाल नियुक्तीच्या आमदारकीसाठी मी स्वतः इच्छुक आहेत, त्या दौंडच्या आहेत, विदर्भाच्या सुरेखा ठाकरेताई आहेत, पुण्यातनं दीपक मानकर आहेत, सांस्कृतिकचे आमचे अध्यक्ष बाबा पाटील आहेत, अजून काही असू शकतात मला माहीत नाही, पण जी नावं मला माहिती आहेत. आम्हाला ती संधी पण मिळू नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लोकशाहीवर चालतो. माझा ना कुणाला विरोध आहे, म्हणजे चाकणकरबाईंना माझा विरोध असण्याचा संबंधच काय, बांधाला बांध नाहीये माझा. माझ्या पक्ष नेतृत्वाकडे मी मागण्या नाही करायच्या तर मग कुणी करणार? मला पण न्याय मिळाला पाहिजे आणि माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या प्रत्येक महिलेला न्याय मिळाला पाहिजे, कारण ती सक्षमतेने आणि चांगल्या पद्धतीने काम करते. तीच मागणी मी पोस्ट केलेली आहे. त्याच्यामुळे याला मी ना ना पुन्हा सांगते, ना मी नाराज आहे ना मला कुणाला विरोध करायचा आहे, परंतु एक पद संविधात्मक पद आणि एक व्यक्ती अशानुसार पक्षाने इतर महिलांना, आमच्यासारख्या लाडक्या बहिणींना सुद्धा न्याय द्यावा ही माझ्या अजितदादांकडं विनंती केलेली आहे.
आणि यालाच प्रत्युत्तर म्हणून रुपाली चाकणकरांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. हा पक्षाचा विषय, अजित पवार आणि sunil tatkare यावर निर्णय घेतील असं म्हणत रुपाली ठोंबरे यांना त्यांनी टोला लगावला आहे.
याबाबतची सगळी माहिती विधान परिषद राज्यपाल नियुक्त हे मला माध्यमांमधून समजते, पक्षाकडून कोणती माहिती नाही.
ताई कॅम
ताई समोर बघा.
आणि त्याच्या
ताई समोर, ताई
ताई समोर बघून.
पुढचा जो तुमचा प्रश्न आहे तर त्याचं मला असं वाटतं त्याचं उत्तर आमच्या प्रवक्ता आहे, सिनियर आहेत राजलक्ष्मी देवी.
ताई, त्यांनी सांगितले की
ताई, तुमच्यावर टीका होत्या की तुम्हीच त्या बातम्या पेरल्या गेल्यात, अशी तुमच्यावर पण टीका होते.
निलेश मागे बघा.
मी सांगितलं ना, आमच्या वतीनं आमचे प्रवक्ते आहेत, सिनियर मेंबर आहेत आमच्या पक्षाचे, ते उत्तर देतील.
तुम्ही पण आरोप
मला वाटत नाही याची काही उत्तर देण्यासारखे प्रश्न आहेत.
ताई, पक्षातलीच
पण पक्षामध्ये तुम्ही एकच महिला दिसता असं देखील तुम्ही म्हणलेलं आहे. सगळे पद तुम्हालाच का?
आणि
मी तेच सांगितलं की हे जे काही प्रश्न आहे ते मला तुमच्याकडून समजलं नाही, त्याच्यामुळे याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही.
काही फेसबुक पोस्ट लिहिली तुम्ही, पोस्ट वाचा.
आमच्या महिलांची बैठक चालू आहे सकाळपासून, त्याच्यामुळे मी हे काही पाहिलेलं नाहीये.
पण त्यांचं म्हणणं एक व्यक्ती
त्याची पाहते, माहिती घेते, त्याच्यानंतर तुम्हाला प्रतिक्रिया देते.
हा, पण त्यांचं म्हणणं की एक व्यक्ती एक पद असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे दोन पदं आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर त्यांनी आक्षेप.
ताई सरळ थांबा ना कॅमेरा.
हा सगळा पक्षाचा विषय आहे. आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल हे सगळे याबाबत निर्णय घेतील आणि मला वाटतं माझ्यापेक्षा प्रश्नांची सगळी उत्तर आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यातून दाखवतील.
ताई कॅमेरा.
ते स्वतः सुद्धा
Thank you.
काय मागणी केली आहे तुम्ही मिळावी म्हणून.
इच्छुक असल्याचं ते बोललेलं आहे. तुम्ही.
मी 2019ला खडकवासला विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी मागितली होती. ज्या दिवशी माझी मुलाखत होती माझ्याबरोबर 7 उमेदवार पक्षाचे होते. ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी मला प्रदेशाध्यक्षपद मिळालं होतं, म्हणून मला उमेदवारी नंतर घेता आली नाही. 5 वर्षाच्या काम महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून केलं, फिरले आणि मी त्यावेळेस ठरवलं होतं की 2019 मध्ये प्रदेशाध्यक्ष दिला म्हणून आपल्याला उमेदवारी साहजिकच मिळणार नाही, पण 2024ला आपण उमेदवारी मागू. त्या अनुषंगाने आम्ही सगळे खडकवासला मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते असतील, आमचे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, आम्ही सगळ्यांनी गेल्या 15-20 दिवसापूर्वी आदरणीय दादांची भेट घेतली.
म्हणजे थोडा मागे डोकं.
आमचं एक निवेदन आमच्या खडकवासल्याचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून दादांना दिलं की खडकवासला हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घ्यावा आणि राष्ट्रवादीमधून एक चेहरा उमेदवार म्हणून द्यावा अशी मागणी आम्ही आदरणीय दादांकडे केली आहे. त्याच्याबाबत दादा आणि इतर ज्येष्ठ नेते एकत्र सगळे बसून चर्चा करतील आणि तशा पद्धतीचा निर्णय आम्हाला कळवतील. धन्यवाद.
Rupali Patil Thombare आणि rupali chakankar हा वाद पेटतोय हे लक्षात येताच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना त्यात उडी घ्यावी लागली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत तटकरेंनी राष्ट्रवादीच्या या दोन्ही महिला नेत्यांना समज दिली आहे. काय म्हणाले तटकरे, पहा.
राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य निवडीबाबतची चर्चा अथवा निर्णय अद्याप झालेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे इच्छुकांनी याबाबतचे अर्ज व निवेदनं दिलेली आहेत. अजूनही इच्छुक आपले निवेदन किंवा अर्ज पक्षाकडे देऊ शकतात. याबाबत अद्याप कुठलीही चर्चा संसदीय मंडळात झालेली नाही. पक्षाच्या संसदीय मंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे कोणीही याबाबतचं मत अथवा प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांकडे देऊ नये. तर सुनील तटकरेंनीही हे स्पष्टीकरण दिल्यानंतर माघार घेतील त्या rupali patil कुठल्या, आणि त्यामुळेच सुनील तटकरेंचं ट्विट पोस्ट करत rupali patil thombare यांनी पुन्हा एकदा हा विषय वाढवलाय. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.